नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवीन जात जी बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही, सुंदरी नावाची आंब्याची जात. आज आपण प्रत्यक्ष तिची सेटिंग कशी आहे हे प्रत्यक्ष बघणार आहे. आणि सुंदरी जात आपण क्लोज प्लांटेशन तीन बाय बारा फुटात प्लांटेशन केलेलं आहे आणि त्याला आलेली फळं, त्याला आलेली सेटिंग ही माझ्या शेतकरी मित्रांना प्रत्यक्ष बघता यावी म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. बघा किती सुंदर अशी सेटिंग आहे, बघा खूप सारी सेटिंग. मी यापूर्वीही सांगितलेलं आहे की ज्या आंब्याच्या जातींमध्ये मादी फुलांचं प्रमाण जास्त आहे त्या जातींमध्ये सेटिंग खूप छान मिळते. आता हे एवढे टिकतील का? नाही टिकणार, परंतु माझं असं म्हणणं आहे सेटिंग जर जास्त मिळाली आपल्याला तर किमान त्याच्यातले दोन तीन फळं तर राहतील. ह्या वर्षी जर तुम्ही अभ्यास केला असेल तर केशर व्हरायटीला तुफान फ्लावरिंग आलं, पण त्या प्रमाणात त्याला सेटिंग कुठंही मिळाली नाही किंवा बरेच मोहराच्या दांड्यांना एकही फळ दिसलं नाही. तसे तुम्ही इथं बघू शकता की किती सेटिंग आहे, अफलातून अशी सेटिंग आपल्याला मिळाली. ह्या एवढ्या सेटिंगमधून दोन दोन तीन तीन जरी सेट राहिले आंबे आणि ह्या फळाची साईज ऑल ओव्हर जर बघितली साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत जाते. हे फळ जर तुम्ही बघितलं तर हे गावठी व्हरायटींमध्ये मोडलं जाते, म्हणजे त्याला तुम्ही लोणच्यासाठी पण वापरू शकता आणि पिकल्यानंतर आपण खाण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. गोड पिकल्यानंतर गोड आणि कच्चा असताना आंबट, त्याच्यामध्ये रेषा आहेत आणि त्याच्यामुळे ते लोणच्यासाठी पण खूप छान जातं. आता हे बघितलं की हे लहान झाड आहे, परंतु सेटिंग जर बघितली तर अप्रतिम आहे. अशा नवीन नवीन जाती शोधत आहेत जेणेकरून भविष्यात आपल्याला टनेजसाठी माझा उद्देश एकच आहे की भाव आपल्या हातात नाही, परंतु जर आपण त्याच भावामध्ये जिथं तीन टन येतं तिथं दहा टन पंधरा टन असं जर उत्पन्न एकरी घेऊ शकलो सुरुवातीच्या काळात, ते पुढं पुढं जाऊन सोळा टन सतरा टनापर्यंत जाणारच आहे, जशी केनोपी वाढेल तसं. पण मग याच्यासाठी आपल्याला नवीन नवीन व्हरायटी शोधावे लागतील आणि त्याच्याबरोबर भाव जरी कमी भेटला आणि जर टनेज तुमचं भरपूर असलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला फायदा होईल आणि शेतकऱ्यांच्या खिशात थोडेफार पैसे पडतील, यासाठी हा प्रयत्न चालू आहे. तर आपण इथं वेगवेगळ्या व्हरायटी आपण शोधत आहेत किंवा ज्या शोधलेल्या आहेत त्या कलेक्ट करत आहेत आणि इथं अभ्यास केंद्रामध्ये हे वेगवेगळ्या व्हरायटी आपण लावत आहे, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला नवीन संशोधनातून काही वेगळ्या व्हरायट्या, चांगल्या व्हरायट्या मिळतील आणि त्या व्हरायट्या त्याच्या शेतात लावून चांगलं टनेज मिळेल आणि त्याचं टनेज जर चांगलं मिळाले तर चांगलं उत्पादन मिळेल आणि उत्पादनातून त्याचं पैशात रूपांतर होईल आणि पैशात रूपांतर झालं तर नक्की शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे जास्त पडतील. हा उद्देश ठेवून याच्यावर अठरा ते वीस वर्ष मी काम करत आहेत आणि सगळं क्लोज प्लांटेशनमध्ये आहे. काही व्हरायटी तर जगाला अजून माहीतसुद्धा नाही, कारण त्या मी शोधलेल्या आहेत. त्याच्यात मधुरधन, अनमोल, सुंदर, दामोदर ज्या माझ्या आईवडिलांच्या नावाने मी शोधलेले आहेत, तर त्या व्हरायटी तर खूपच अजून रिअर आहेत, म्हणजे ज्या आपल्याकडे सोडून कोणाकडेच नाहीत. अजून त्याचं दोन वर्ष आपण त्याचं कलम करणार नाहीत, कारण आपल्याला ते दरवर्षी येतात किंवा त्याची फळाची साईजमध्ये काय फरक पडतो का, गोडी कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रयोगशाळेतून तपासायच्या आहेत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.